मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत दत्तात्रय कुलकर्णी आपल्या आपल्या युट्यूब चॅनल स्वामी ज्योतिष ऑफिशियल मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, बऱ्याच दोन महिन्यापासून मी हे युट्यूब चॅनल खोललं. तुमचा प्रतिसाद अतिउत्तम पद्धतीचा या युट्यूब चॅनलला लाभला. तसेच मला माझ्या व्हॉट्सअपवरती अनेक जणांचे मेसेज आलेत आणि त्या मेसेज दरम्यान त्यांनी मला असा सुझाव दिला, असं सुचवलं की गुरुजी तुम्ही live सेक्शन घ्या आणि त्या live सेक्शन मध्ये जे लोकांचे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचा ॲस्ट्रॉलॉजीच्या नुसार प्रयत्न करा. त्याच पद्धतीने त्यांचं म्हणणं मनावर घेऊन मी येत्या तीन दिवसांनंतर live सेक्शन चालू करणार आहे आणि या live सेक्शन मध्ये त्या ठिकाणी आपले जे काही वैवाहिक स्थितीबद्दलचे प्रश्न असतील, करिअर संदर्भात प्रश्न असतील, तसेच जर बिझनेस संदर्भामध्ये आपले प्रश्न असतील ते ॲस्ट्रॉलॉजीद्वारे त्या ठिकाणी ज्योतिषशास्त्राप्रमाणे मी ते प्रश्न सोडवण्याचे निश्चितच प्रयत्न करणार आहे. आपल्या कुंडलीवरती योग्य पद्धतीचं मार्गदर्शन या सेक्शन दरम्यान, या live सेक्शन दरम्यान मी देण्याचा प्रयत्न परिपूर्णपणे करणार आहे. तरी सुद्धा आपण या live सेक्शनला जॉईन होण्याकरिता या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे, तसेच बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण ज्यावेळेस मी live येईल त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन हे त्यावेळेस पडेल. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.